नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वांग्याचे औषधी उपाय पाहणार आहोत. ज्याप्रमाणे वांग्याची भाजी आवडीने खाल्ली जाते त्याचप्रमाणे त्याचे काही औषधी उपायसुद्धा आहेत, ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. तुम्हाला जर ताप आला असेल आणि तो कमी होत नसेल तर तुम्ही वांग्याची भाजी जरूर खावी. काही जण वांग्याच्या बिया काढूनही भाजी करत असतात. तापात तोंडी लावण्यासाठी ही भाजी अत्यंत उत्तम आहे. त्यामुळे तोंडाला चांगली चव येते आणि शरीरातील आपला कफ आहे तो कमी होत असतो. तापामध्ये ताजी वांगी वाफवून त्याच्यामध्ये थोडंसं सैंधव मीठ आणि आले टाकून खूप छान भाजी होते आणि घरातील कोणी आजारी असल्यास जरूर तुम्ही ही भाजी खायला द्या. वांगी वाफवून भाजी केल्यास ती छान लागते आणि तांदूळ भाजून केलेला मऊ भात व वांग्याची भाजी ताप व खोकल्यामध्ये आपल्याला आराम देत असते. त्याचप्रमाणे तुम्हाला झोप येत नसेल तर रात्री झोप येण्यासाठी वांगे हे खूपच फायदेशीर ठरते. वांग्यांच्या पानांचा रस दोन चमचे खडी साखरेसोबत घेतल्यास उत्तम झोप लागते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वजन कमी करण्यासाठी वांगे हे खूप फायदेशीर आहे. काही लोकांचं शरीर हे फुगते, त्यांच्यामध्ये मेद खूपच वाढलेला असतो, त्यांनी आवर्जून वांग्याची भाजी खावी. अशक्त माणसांनीही भाजी खाल्ली तर थोड्या दिवसात शक्ती आल्यासारखे वाटेल. अशक्तपणा कमी करण्यासाठी वांग्याची भाजी ही खूपच फायदेशीर आहे, त्यामुळे त्याचा आहारात समावेश करावा. वांगे हे शुक्रधातू वाढवणारे आहे आणि त्यामुळे ते भोजनात अधूनमधून जरूर खावे. वांगे खूपच स्वादिष्ट व पौष्टिक असते.